मुळात जर बघितलं तर गेल्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाचं अस्तित्व दिसलेलं नाही. प्रत्येक त्या सरकारमध्ये प्रत्येक मंत्री स्वतःची तुंबडी भरण्यासाठीच काम करतायत. स्वतः पैसे स्वतः कसे श्रीमंत होईल एवढंच बघतायत. कुठलाही मंत्र्यांचं काम या मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दिसलेलं नाही. ते मिंदे सरकारच म्हणून ओळखलं जात आहे. तर नेहमी सांगताय की उद्धवजीने काम केलं नाही. अडीच वर्षाच्या काळामध्ये करोना होता हे निश्चित माहिती आहे प्रत्येकाला. करोना काळामध्ये त्यांनी सुंदर काम केलं, चांगलं काम केलं. देश पातळीवरती, राज्य पातळीवरती आणि संपूर्ण जगाने त्याची दखल घेतली. मुंबईसारखी धारावी ते वाचू शकले, एवढं सुंदर त्यांचं काम होतं. परंतु दीपक केसरकर हे करोना काळामध्ये कुठे होते त्यांनी सांगावं. या मतदारसंघामध्ये दीपक केसरकर त्या जे अडीच वर्षाच्या काळामध्ये कुठे दिसलेले नाही, हे तर सत्य आहे, तुम्ही मान्य करताय. आणि प्रत्येकाला त्यांना चांगलं बोलायला येतं. मी मागच्या वेळी म्हणालो होतो, त्यांनी जर भजन कीर्तन केलं असतं तर ते चांगलं घराण्याचा उद्धार करू शकले असते. परंतु ते आता ज्या पद्धतीने वागतायत त्या ती पद्धत फक्त पैसे जमवण्याची आहे आणि त्यांना त्या त्या त्याचे भोग भोगावे लागतील. त्यांनी सात वर्ष इथल्या बसस्थानकामध्ये, एस टी स्टँडमध्ये जे जे प्रवास करतायत त्यांना भोग भोगायला लागले. अत्यंत शर्मेची गोष्ट, ज्या बसस्थानकात लांब पल्ल्याच्या गाड्या ह्या ठिकाणी येत आहेत, ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या चहा सोडा साधं पाणी मिळू शकत नाही. गेले सात वर्ष कॅन्टीन बंद आहेत आणि पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही विकास करतोय म्हणून सांगतोय हे शहर, आणि या त्या शहराच्या एस टी कॅन्टीन सात वर्ष बंद आहे आणि इथल्या आमदाराला ते दिसत नाही. समोर घर आहे गेले ते आता मुंबई मुंबईकरच झाले. ते दुसऱ्यांना म्हणतात की परंतु ते मुंबईकर झाले, मुंबईकर झाले म्हणून त्यांना मुंबईचे पालकमंत्री पद त्यांना प्राप्त झाले. त्यांनी मुंबईमध्येच राहावं. प्रत्येक कार्यक्रमात येतात, माझं फ्लाईट चुकणार, माझं फ्लाईट चुकतंय, माझं फ्लाईट चुकतंय म्हणून बसून जात आहेत. कार्यक्रमाचा सत्यानाश. मग येताय तरी कशाला? लोकांसाठी तुमच्याकडे वेळ नसेल, सर्वसामान्यांना कधी भेटले नाहीत, विद्यार्थ्यांना भेटले नाहीत, शिक्षकांना भेटले नाहीत, गावकऱ्यांना भेटले नाहीत. सातत्याने फक्त करता मला जायचंय, मला जायचंय, मला. आता त्यांना पाठवण्याची वेळ जवळ आली.
रुपेश.